जाहीर प्रचाराच्या तोफा थांबणार असताना पूर्णा येथे महाविकास आघाडीचे उमेदवार संजय उर्फ बंडू जाधव यांच्या प्रचारार्थ भव्य रॅली काढण्यात आली. टी पॉइंट येथून निघालेली रॅली शहरातील मुख्य मार्गावरून मार्गस्थ होत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसर आली. या ठिकाणी रॅलीचे सभेत रूपांतर झाले. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार पंजाबराव डख यांच्या प्रचारार्थ शहरात रॅली काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथून निघालेली रॅली शहरात दाखल झाली. या रॅलीमध्ये उमेदवार पंजाबराव डख हे सहभागी झाले होते. त्यांनी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.